फुलंब्री तहसील कार्यालयासमोर दिनांक 19/12/2024 रोजी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाच्या निषेधार्थ व भारतीय संविधानाच्या प्रतिमेचे विटंबना केल्याच्या निषेधार्थ तसेच भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेले अपशब्द विरोधात धरणे आंदोलन करून तहसीलदार कृष्णा गांगुले यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देताना अमित वाहुळ, भगवान गंगवणे, रणजित वाहुळ, काकासाहेब शिरसाट, पुष्पाताई मोरे, महेंद्र नरवडे, बाबासाहेब गंगावणे, पप्पू जाधव, संजय इंगळे, बबन गायकवाड, बाळू साळवे, विजय पगडे, संतोष बनकर, गणेश इंगळे, गणपत पगडे, अशोक थोरात, एकनाथ पवार, संजय इंगळे, राज गंगवणे, प्रेम गंगवणे सहित फुलंब्री शहरातील दलित चळवळीतील कार्यकर्ते, नेते सहित अन्य पक्ष व संघटनाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या अमित शहाचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
करायचं काय? भाजप सरकार, अरे भाजप सरकार, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरे भैया, अरे लाठी लेके, अरे छुरा लेके, अरे बोल मेरे भैया, अरे छाता लेके, अरे डंडा लेके, अरे छुरा लेके, अरे बोल मेरे भैया, अरे जोर से बोल, अरे जोर से कर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथील संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा, नराधमाला फाशीची शिक्षा. अरे होत कसं नाही? अरे होत कसं नाही? सोमनाथ सूर्यवंशी यांच्या खुनाला जबाबदार असलेल्या पोलीस निरीक्षकाला निलंबनाची शिक्षा अरे होत कशी नाही? पोलीस निरीक्षकाला सस्पेंड केलंच पाहिजे.
फुलंब्रीतील ताजा घडामोडीसाठी Phulambri Times यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.